नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. उन्हाळ्याच्या दिवसात घराघरात फळांचा राजा आंब्याचं आगमन होतं आणि आंबा वापरून विविध प्रकारचे पदार्थ केले जातात. यातीलच आज आपण पुण्याची फेमस शाही मॅंगो मस्तानी कशी करायची हे बघणार आहोत. चला तर मग बाजारात 200 ते 300 रुपयांना मिळणारी सर्व साहित्य तयार असल्यास अगदी चुटकीसरशी काही सेकंदात तयार होणारी शाही मॅंगो मस्तानी कशी करायची हे बघूयात. यासाठी मी येथे 2 हापूस आंबे मध्यम आकाराचे घेतले आहेत. तुमच्याकडे जो आंबा अवेलेबल असेल तो तुम्ही मस्तानीसाठी घेऊ शकता. हे आंबे कापून फोडी करून मी त्याचा गर काढून घेत आहे. या मॅंगो मस्तानीमध्ये ड्रायफ्रूट्स घातल्याने ती अतिशय पौष्टिक होते. त्यामुळे जेवण स्किप करून तुम्ही ग्लासभर मॅंगो मस्तानी पिऊ शकता. हा फळांचा राजा आंबा नुसता चवीलाच गोड नाही तर आरोग्यासाठीही गुणकारी आहे. आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई भरपूर प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती तर वाढतेच, परंतु त्याबरोबर त्वचा, केस, डोळे यांचे आरोग्य सुधारण्यासही उपयुक्त. मॅंगो मस्तानी करण्यासाठी मी 2 आंबे याप्रमाणे कापून घेतले आहेत. 1 कपभर दूध घेतलं आहे, 1 स्कूप साधारणपणे व्हॅनिला आईस्क्रीम आणि चवीप्रमाणे साखर. लगेचच होणारी ही मॅंगो मस्तानी करण्यासाठी मी असं एक ब्लेंडर घेतला आहे आणि त्यामध्ये हा आंब्याचा गर मी टाकून घेत आहे. गर टाकून घेतल्यावर मी या ठिकाणी 1 कपभर थंडगार केलेलं फुल फॅट दूध टाकलं आहे. चवीप्रमाणे साखर टाकायची आहे. मी येथे 2 टेबलस्पून साखर घेतली आहे आणि मस्तानीला घट्टपणा येण्यासाठी 1 स्कूपभर व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही मिल्क पावडर वापरू शकता. आता हे सगळं मी मिक्सरमधून फिरवून घेत आहे. याप्रमाणे मी हे फिरवून घेतलं आहे आणि हा आपला मस्तानीचा बेसिक पल्प तयार झाला आहे. ही मस्तानी सर्व करण्यासाठी मी एका आंब्याच्या फोडी करून घेतल्या आहेत आणि त्या ग्लासमध्ये टाकून घेत आहे. आंब्याच्या फोडी टाकून झाल्यावर यामध्ये 2 चमचे ताजी दुधावरची साय घालत आहे. याऐवजी तुम्ही फ्रेश क्रीमही घालू शकता. शाही मॅंगो मस्तानी असल्यामुळे ड्रायफ्रूट्स तर आलेच, यामध्ये मी बदाम, काजू आणि पिस्त्याचे पातळ काप करून घेतले आहेत आणि ते यामध्ये मी टाकून घेत आहे.
याप्रमाणे मस्तानीमध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स टाकून घेतले. आता आपण तयार केलेला बेसिक हा जो पल्प आहे हा यामध्ये ओतून घ्यायचा आहे. मॅंगो मस्तानी पाहून देखील मन प्रसन्न व्हायला हवं आणि तोंडाला पाणी सुटायला हवं नाही का? यासाठी मी थोड्याशा यामध्ये टुटी फ्रुटी टाकत आहे आणि ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकत आहे. रंगीबेरंगी सजावटीने दिल खुश. आता यामध्ये आपण एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम ठेवत आहोत. आईस्क्रीमच्या आजूबाजूने आपल्याला टुटी फ्रुटी, ड्रायफ्रूट्स आणि आंब्याचे छोटे तुकडे यांनी सजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे नावामध्येच शाही असणारी ही शाही मस्तानी आपल्याला सर्व करायची आहे. ही शाही मॅंगो मस्तानी सर्व करताना तुम्हाला हवं तसं कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता. काय मग मंडळी, ही शाही मॅंगो मस्तानी पाहून सुटलं की नाही तोंडाला पाणी? तर मग या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, एकही व्हिडिओ मिस होऊ नये, सर्वात आधी नोटिफिकेशन मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.